बर्थडे आहे माझा, म्हणून मला असं वाटलं की तुम्हाला एक सल्ला द्यावा जे मला वाटतो, जो असं वाटते मला की तुम्हाला तो आवडेल, तर नक्की सांगते हा, ते ऐका.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you.
तर हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या या व्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. तर आता सायंकाळचे किती वाजलेले आहेत? 8 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर त्याच्यासाठी एक कारण आहे स्पेशली. तर चला आपण जाऊया. आणि कुदला पडला म्हणजे
मग इथे मी गाडी वगैरे काढली आणि मग गेलो. तर गाडीवरचं शूट काही लहान मुलगा आहे त्याला काही घेता येत नाही. आणि मग पोहोचलो तर इथे जवळच होतं आमच्या घराच्या, तर पण पायी नाही जात आहे, थोडंसं लांबच आहे. तर मग गाडीनेच गेली आणि मग ते आहे नागद्वार स्वामी मंदिर. खूप सुंदर असं शांत वाटत होतं, खूप जबरदस्त. आणि मग थोडा वेळ आम्ही तिथे बसलो आणि सायंकाळचे आहे ना लोकं वगैरे तिथे येऊन बसतात, बुजुर्ग वगैरे जे असतात ना, ते मस्त वाटत होतं. आणि 10 मिनटं आम्हीही बसलो. तर असं मी बर्थडे वगैरे असला की मुलांनाही घेऊन जात असते आणि मी पण जात असते. थोडा वेळ आम्ही बसलो.
तुझे डोळे पाहू दे.
याचं बघा काय चालू होतं, हे बघा कसा करतो
हा ए चांगलं बघ, देवाने छान दिलाय तुला, छान बघ, स्माईल दे.
कार्टूनपणा.
माझे केस.
चला, दर्शन वगैरे झालं मस्त. नागद्वार स्वामी मंदिरामध्ये गेलो होतो. तर वाढदिवस असला की मंदिरात गेलंच पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि मी वाढदिवस असला ना मुलांचाही तर त्यांना सुद्धा मंदिरात घेऊन जात असते त्यांच्या त्या दिवशी. तर चला आता मला भाजीचं पण घ्यायचं आहे आणि थोडंसं याला म्हटलं noodles वगैरे खाऊ घालते, नाही का भाऊ? आणि मग दादासाठी पण पार्सल घेऊन घेऊया की नाही?
मग गेलो आम्ही noodles खायला. तिथे noodles वगैरे घेतले तर गरम होते, तर याच्याच्याने खाल्ले जात नव्हते. आणि थोडेसे ना त्यांनी स्पायसी म्हणजे तिखटच बनवलेले होते. मी त्याला पहिलेच सांगितलं की थोडे छाले आले आहे बा, तर एकदम तिखट वगैरे बनवू नको. शेवटी ते तिखटच बनवले. मग त्याच्यामध्ये आम्ही टाकला सॉस वगैरे आणि मग खाल्ले. तर हा याला गरम गरम वस्तू खाताच येत नाही, थोडंसं आरामाचंच काम आहे याचं. मग noodles वगैरे खाऊन झाले. मोठा मुलगा नाही आला होता कारण की त्याचा क्लासला गेला. त्याच्यानंतरच आम्ही बाहेर आलो. अचानकपणेच प्लॅन केलं तर मग त्याच्यासाठी पण आम्ही मग पार्सल घेऊन घेतले. खूप तिखट लागत होते. मग इथे सॉस टाकायला लावला यांनी, तर मग सॉस टाकून घेतला आणि अशा प्रकारे आम्ही noodles खाऊन घेतले.
आता झालेले आहे noodles खाऊन. खाल्ले भाऊ noodles? दादासाठी पार्सल. चला आता आपण जाऊ घरी. घरी नाही, भाजीचं वगैरे घ्यायचं आहे. आणि icecream खायची आहे का भावेश? icecream खायची आहे?
ठीक आहे, छोटा छोटा.
छोटावाला चल icecream घेऊन देते मुलांना. केक वगैरे काही खात नाही मुलं, त्यामुळे नाही तर छोटूसा घेतला असता, पण ते icecream घेते.
मग इथे icecream घेतली, कोन घेतले. मला सहसा कोनच आवडतो, तर मी 4 कोन घेतले होते, दोघांसाठी 2 आणि आमच्या दोघांसाठी 2. तर मला बटरस्कॉच खूप आवडतो.
तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि पार्थसाठी इथे पार्सल आणले होते noodles. तर आपण खाऊ लागत आहे, भाऊने खाल्ले बाहेर तरी खाऊ लागत आहे. icecream कोन आणलेले आहेत बघू शकता. हे 2 बटरस्कॉच आहे आणि हे चोको चिप्स आहे ना रे. हे भावेशला आणि पार्थला, हे मला आणि पप्पाला. ठीक आहे.
Birthday mummy, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you, thank you. असं
मग याच्या काही औषधी होत्या, थोडीशी खोकल्याची औषध होती, ते स्ट्रेपसिल्स होत्या त्या पण आणल्या आणि डर्मेकूल पावडर पण आणला. तर अशा प्रकारे बाहेर गेलं ना की अशा 2-4 वस्तू जे काही असतात ते सामान सगळं आठवणी आठवणीने आणावं लागते. मुलांच्या औषधी ते स्ट्रेपसिल्स वगैरे लहान मुलगा खूप खाते आवडीने आणि मोठ्याला थोडासा खोकला होताच, त्यामुळे म्हटलं चला याच्यासाठी घेऊन जा. मग डर्मेकूल पण घेतलं, गरमीचे दिवस आहे. आता इथे भाजीचं पण आणलेलं होतं ते सुद्धा बघू शकता. तर टोमॅटो, गवारची शेंग, पालक वगैरे सगळं घेतलेलं. तर इथे मी ते सुद्धा उबडून घेतलं आणि मग ठेवते म्हटलं, पण मग icecream वगैरे खाऊन घेतली आधी. तर अशा प्रकारे बघू शकता भेंडी, लसण, सांबार म्हणजेच कोथिंबीर, वांगे, मसाले वांगेसाठी आमच्या इथे सगळे वांगे खूप जास्त खातात. नंतर
भाजीपाला हे ते सगळं घेऊन आली आणि मंदिरात पण जाऊन आलो. तर असा आपला सिंपल सोबर बर्थडे असतो. केक वगैरे कटिंग काही केलेली नाही. आणि असंच कधीतरी छान वाटते नाही. चला आता काय करते, पटापट हे भाजीचं वगैरे ठेवून देते आणि मस्त icecream खाऊ. चला icecream खाऊ का आपण? हा, icecream ची पार्टी करून टाकू. चल. आणि मी बटरस्कॉचच खाते नेहमी.
icecream खाऊन झाली आणि मग फोन आला तर की कोणी म्हणजे येणार आहे, फाईल द्यायची होती, त्यासाठी मला एंट्र्या करून घ्यायच्या होत्या पटापट, जास्त नव्हत्या पण तरी कसं आहे, भाजी वगैरे निवडणं सोडून दिलं आणि एंट्र्या करायला बसली.
पप्पाचा फोन आला, उचल उचल का. तर बघा आता चेंज वगैरे केलं.
मग त्यांना फाईल वगैरे दिली.
चेंज म्हणजे भरपूर वेळ झाला, अर्धा पाऊण तास मी बिलच बनवत आहे, बघू शकता. आणि आत्ता वाजलेले आहेत 11, मी तुम्हाला दाखवते, तिकडे वॉच नाही बघा. आत्ता वाजलेले आहेत 11:15, बघू शकता. आणि तर आता भरपूर वेळ झाला, मी अर्धा ते पाऊण तास इथे बसलेली आहे, बिलं बनवून राहिलेली आहे. आणि मला म्हणजे एंड करायचा होता व्हिडिओचा, त्यासाठी म्हटलं चला आता अजून थोडंसं अर्धा तास वगैरे बिलं बनवते, म्हणजे झोप येईपर्यंत. आणि मग फेस वगैरे धुवून नाईट क्रीम लावते आणि मग झोपते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जे पण व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, छानशी कमेंट करा, जेणेकरून मला असं तुमच्यासाठी छान छान असे व्हिडिओ शूट करण्याची मजा येईल, इंटरेस्ट येईल. तर एक लाईक नक्की करा, छान कमेंट करा आणि शेअरसुद्धा करू शकता. आणि चला मग bye, good night, sweet dream. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बड्डे आहे माझा, म्हणून मला असं वाटलं की तुम्हाला एक सल्ला द्यावा जे मला वाटतो, जो असं वाटते मला की तुम्हाला तो आवडेल, तर नक्की सांगते हा, ते ऐका. तर कसं आहे, आपण एखाद्या व्यक्तीकडून खूप अपेक्षा करतो ना, तर अपेक्षा करणं सोडून द्या. मेन अपेक्षा जर केली आणि ती जर पूर्ण झाली नाही ना, तर खूप त्रास होतो, खूप भयंकर त्रास होतो. असं वाटतं ना आपण मस्त असं हेल्दी राहायचं, छान खुश राहायचं बस. तर मला असं वाटते, बस माझं सांगायचा उद्देश होता. असं काही वेगळं समजू नका. अपेक्षा म्हणजे कोणताही व्यक्ती असू शकतो, मैत्रीण असू शकते, मित्र असू शकतो, फॅमिलीमध्ये कोणी असू शकते, नाही का. तर त्यासाठी अपेक्षा बिलकुलच करायची नाही, बिलकुल नाही. अपेक्षाच करणं सोडून द्यायचं, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. मला असं वाटलं की हा सल्ला द्यावा बस व्हिडिओच्या एंडला, आणि मला असं वाटते तो तुमच्या नक्कीच कामात येईल. बी प्रॅक्टिकल, आणि प्रॅक्टिकल राहिलंच पाहिजे लाईफमध्ये, त्यांनी बराचसा असा फायदा होईल आपल्याला. हा सल्ला होता. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.